आता इथं आंदोलन करतायत, काय ना?
की अनेक वर्षापासून आमचं आंदोलन चालू आहे. या आंदोलनामुळे की जालना जंक्शन व्हावासाठी यासाठी आम्ही कार्य सुरू केलं होतं. मागील केंद्र आणि राज्य शासनाला रेल्वे जालना खामगाव आणि जालना जळगाव या दोन्ही रेल्वेला मंजुरी दिलेली आहे आणि मागील मार्चला त्यांनी 50% राज्य शासनाच्या पैसे देण्याची हमी दिलेली आहे. त्याचं पत्र आम्हाला दिलेलं आहे त्यांनी. त्या पत्राच्या अनुषंगाने आता केंद्र शासनाकडे ही गेंद आहे की केंद्र शासनाने त्यांचा वाटा घेऊन टेंडर कॉल करावे आणि जमीन एक्वायर करावी. यासाठी आज आम्ही आंदोलन करतो की फेब्रुवारीमध्ये जसा बजेट आहे त्या बजेटमध्ये जालना खामगाव आणि जालना जळगाव हे दोन्ही मार्गाला त्यांनी पैसे द्यावे आणि त्वरित हे जालना मोठा जंक्शन होण्यासाठी पैसे दिले तर जालन्याचा फार मोठा विकास होणार आहे. कारण हे औद्योगिक शहर आहे, इथून फार मोठा माल दुसरी तरफ जात आहे. तर रेल्वे जर झाली तर औद्योगाला फार मोठा प्रदान मिळणार आहे. यासाठी आम्ही आज आंदोलन करत आहोत.
दानवेंनी जे रेल्वेसाठी जे प्रयत्न केलेले आहेत त्यासाठी जालन्याचे विद्यमान खासदार कल्याण काळे हे प्रयत्न करताय, फॉलोअप घेत आहे.
तसं आतापर्यंत त्यांनी कोणताही ग्राउंड लेवलवर त्यांनी असं कोणती ठाम कार्यक्रम घेतले नाही, परंतु मागच्या आठवड्यामध्ये त्यांनी आम्हाला बोलून घेतलं समितीच्या सदस्यांना. पहिलीच आमची भेट होती त्यांची. तर त्यांनी म्हटलं जे काय काम आहे मी तुमच्यासोबत येतो आणि जे काय तुम्हाला काम करायचं आहे मी करतो, असं त्यांनी आश्वासन आम्हाला दिलेलं आहे. परंतु आतापर्यंत कोणताही असा पाऊल तिथं जे कार्यालयामध्ये पोहोचून गती मिळण्यासाठी कोणतंही काम अजून झालेलं नाही.
मला सांगा, डॉक्टर कल्याण काळे खासदार जे आहेत, या आंदोलनात सहभागी होणार आहे, तुम्ही आमंत्रित केले काय?
ते आंदोलनात सहभागी होणार होतो की त्यांना विचारूच आम्ही हे तारीख ठरलेली होती, परंतु ते 22 तारीखपर्यंत त्यांचं काहीतरी कमिटी आली आहे. मग 22च्या नंतर त्या डेट आम्हाला देता येत नाही, कारण ते बजेट तारीख निघून जाईल.
त्यांच्यामुळे तुम्ही आज आंदोलन ठेवले, आज तेच येत नाही येत.
नाही, त्यांच्यामुळे नाही, आम्ही आमचं ठरलेलं होतं, परंतु त्यांनी सांगितलं जर मला वेळ मिळाली तर मी येतो, नाही तर तुमचा कार्यक्रम तुम्ही घ्या, नंतर जर पुढचा जर पाऊल उचलला तर मी तुमच्यासोबत आहे, असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे.
अच्छा, आज येणार नाही?
आज येणार नाही ते.
नाव?
फिरोज अली, महासचिव, रेल्वे संघर्ष समिती.